दिवसभरातून उन्हात अर्धा ग्लास, एक ग्लास, इच्छा नसली तरी पाणी प्यायचं. मोफत सुविधा आहे तुम्हाला ग्रामसेवा संघातर्फे. या बाबा पाणी घ्या, आजी या पाणी घ्या, आजी या बाबा, थंड पाणी आहे, पाणी पिलंच पाहिजे, डॉक्टरनी सांगितले भरपूर पाणी प्यायला. या या आजी, ताई पाणी प्या, या थंड पाणी आहे, घ्या. इच्छा नसली तरी पाणी प्या, उन्हाळ्यामध्ये भरपूर पाणी प्यायचं. पाच लिटर पाणी होत आहे का बघा तुमचं, पहिलाच पाहिजे, नाही तर किडन्या खराब होतात. या ताई, या मावशी, या ताई, अक्का या, पाणी घ्या, घ्या थोडं थोडं. बाबा प्या पाणी, थंड पाणी आहे प्या, इच्छा नसली तरी प्यायचं असतं पाणी. शरीर असं जास्त मागत नाही, उगाच ताणून ताणून काय पाण्याचे पाणी पाहिजे त्याला. या माऊली पाणी घ्या, थंड पाणी आहे, पाणी पिऊन जा. या या घ्या घ्या, पाच पाच लिटर पाणी प्यायला सांगितले, पिता का बघा, मोफत पाणी आहे, थंड पाणी आहे, घ्या आजी. या या पाणी पिऊन जा, उन्हाळ्यात पाणी भरपूर प्यायला सांगितले डॉक्टरनी. आहे तर पाणी प्या, थंड पाणी आहे, स्वच्छ आहे, जारचं पाणी आहे, जारचं. घ्या घ्या आजी, या पाणी, थंड पाणी आहे, पैसे लागत नाहीत आजी, प्या पाणी भरपूर प्यायला सांगितले डॉक्टरनी, पाच लिटर दिवसातून. होतंय का? हा, अजून प्या थोडस, जास्त झालं तर बिघडत नाही, पण कमी पडलं की बिघडतंय. घ्या माऊली पाणी घ्या, थंड पाणी घ्या, घ्या. अरे राम राम, काय चाललंय सर? घ्या थंड पाणी, या या, घेतलंय का? बरं बरं चालतं, ठीक. थंड पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे, प्या. घ्या अर्धा ग्लास, एक ग्लास, इच्छा नसली तरी प्यायचं पाणी, शरीर असंच मागत नाही, लय ताण लागलं पिण्यापेक्षा असंच पित राहायचं उन्हात पाणी. घ्या बाळाला पाणी पाहिजे थोडं, बाबा घ्या, या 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 घ्या ताई पाणी घ्या, जावा पुढं, द्या रे पाणी द्या पटपट पटपट. बाबा पाणी प्या, थंड पाणी पिलं पाहिजे, पाणी भरपूर. या. हा
तुम्ही पा- पाण्याचं नियोजन केलं भाविकासाठी, अं, काय नियोजन आणि कधीपासून असं नियोजन करता?
हा हा बोला बोला. आम्ही जवळपास हे पाच वर्ष आहे ग्रामसेवा संघाच्या माध्यमातून. ग्रामसेवा संघ दोन हजार सतरा पासून कार्यरत आहे आणि या जवळपास चार पाच वर्ष आहे. पाच वर्षापासून आम्ही दररोज सॉरी एकादशीला, यात्रेच्या एकादशी दिवशी या ठिकाणी चारशे ते पाचशे जार थंड आणि स्वच्छ पाणी आम्ही या ठिकाणी वाटप करतो. हे आमची टीम आहे सगळे ग्रामसेवा संघाचे वीस पंचवीस लोक आम्ही कार्यरत असतो. लोकांना आग्रह करतो, डॉक्टर सांगतात की पाच लिटर पाणी दररोज प्यायला पाहिजे, पाच लिटर पाणी पिण्याचा मेसेज देतो जेणेकरून किडनी खराब होणार नाही. आणि वारकरी भक्तांना अतिशय प्रेमाने आणि आदराने आम्ही सांगतो की बाबा या आणि पाणी घ्या, एक ग्लास पाणी घ्या, अर्धा ग्लास पाणी घ्या, थंड आहे, स्वच्छ पाणी आहे आणि आवर्जून तुम्ही पाणी प्या. त्यांना अख्ख्या उन्हाळ्यामध्ये सगळीकडे यात्रा असतात आणि बऱ्याच वेळा आम्हाला जाणवलं की या ठिकाणी पाण्याची कमतरता होती, मग आम्ही पाणी चालू केलं. आम्ही पाणी चालू केलं की आणखीन दोन चार पॅन्डल या ठिकाणी चांगले पडलेत आणि तेरच्या यात्रेमध्ये बाकी सगळ्या कमी पडेल, पण तेरच्या यात्रेमध्ये सगळ्याच यात्रेकरूसाठी स्वच्छ आणि थंड पाण्याची व्यवस्था ही कायमस्वरूपी या ठिकाणी करण्यात येते या लोकांकडून.
ग्रामसेवा संघाचा हाही उपक्रम तसाच आहे. आम्ही लोकांची पूर्ण मनोभावे सेवा करतो. या सेवेसाठी आमचे मित्र असतील, आमचे गावकरी असतील, काही तेरच्या बाहेर नोकरदार वर्ग आहे, हे लोक आम्हाला हजार पाचशे रुपये मदत करतात. त्या ठिकाणी दहा पाच हजार रुपये मदत गोळा होते, त्याच्यातून आम्ही या सगळ्या पाण्याची व्यवस्था लोकांसाठी करतो आणि याच्या माध्यमातून आम्ही सेवा करतो. धन्यवाद.
अं, तुमचं नाव काय?
माधव प्रभाकर मगर.
तुम्ही ग्रामसेवा संघाच्या माध्यमातून पाणी भाविकासाठी थंड आणि स्वच्छ पाणी देताय.
हा. हो.
कधी कधीपासून अं, सेवा करताय?
आता दहा पंधरा वर्ष झालं, दहा पंधरा वर्ष झालं.
दहा पंधरा वर्षापासून करताय.
हा.
काय वाटतंय असं भाविकांना थंड पाणी?
आन- आनंद होतो मनाला, मनाला आनंद होतोय.
आणि आता ग्रामसेवा संघाच्या माध्यमातून आणखीन काय काय उपक्रम राबवले जातील?
झाडे लावणे, गाव स्व- हा गाव स्वच्छता करणे, स्वतः होईन तेवढी घाण ते घाण दिसू देत नव्हतं.
सगळे शहरमध्ये बरेच झाडं लावले, स्वच्छ तयार केले, झाडं लावले, टँकरनं पाणी घालून
स्वच्छ झाडे लावले, झाडं जगवले. हा.
माऊली, पाणी घ्या.
अं, तुम्ही पाणी वाटप करताय, काय प्रयोजन आहे ग्रामसेवा संघाच्या माध्यमातून? अं, कधीपासून करताय आणि त्याच्या मागे उद्देश काय?
ग्रामसेवा संघातर्फे अं, गेलेल्या पाच वर्षापासून सतत एकही वर्ष खंड पडू दिलं नाही. त्याच्या अगोदर यात्रेमध्ये असं मोफत थंड जारचं पाणी कधीही नव्हतं, परंतु ग्रामसेवा संघाने थंड पाणी वाटपाची सुरुवात केली आणि त्याचा परिणाम म्हणून आज आपण बघत आहात, ठिकठिकाणी आज पाण्याचे स्टॉल लागलेले आहेत. हे देखील ग्रामसेवा संघाचं खरं यश आहे.
अं, ग्रामसेवा संघाचे आणखीन काय काय उपक्रम असतात?
ग्रामसेवा संघ गावामध्ये गावातील अं, जे पर्यटक स्थळ आहेत, मंदिर आहेत किंवा चौक आहेत, या चौकामध्ये जी घाण कचरा साचलेली असते ते देखील स्वतः जाऊन ते झाडून साफ करून लोकांना अतिशय असं सुंदर वातावरण देण्याचं काम ग्रामसेवा संघाच्या मार्फत केलं आहे. तसेच आज जे झाडं बघत आहात आपण बऱ्यापैकी, ते देखील ग्रामसेवा संघाच्या मार्फत झालेले आहेत आणि ग्रामसेवा संघाला खूप अशी लोकांमधून मदत मिळते.
आणखीन काय उपक्रम? दीपोत्सव असतो इथं.
हो, आणि ज्यावेळेस गोरोबा काकांची पालखी पंढरपूरला जाऊन वापस येते त्यावेळेस दीपोत्सव देखील ग्रामसेवा संघाच्या वतीने येथे साजरा केला जातो.